कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आत्ताच कोकण कट्टा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
आम्ही सर्व महिला नगरपंचायतला आलो आहे. पाणी आम्हाला मिळत नाही. आज किती एक शंभर लिटर पण पाणी येत नाही आमच्याकडे. आज कंटाळा अक्षरशः येऊन. उद्यापासून आम्ही उपोषणाला बसणार इथे.
आम्ही मजुरीला जाणारी लोक नगरपंचायतमध्ये येऊन आम्हाला काही मजुरी देणार नाहीये.
दापोलीत पाणी टंचाईची समस्या बिकट झाल्याची पाहायला मिळतीये. अनियमित होणाऱ्या पाणी पुरवठ्यामुळे दापोलीतील महिला आक्रमक झाल्यात. दापोलीतील महिलांनी थेट दापोली नगरपंचायतवरती धडक देत जाब विचारलेला आहे. दापोलीत सध्या पाणी टंचाईची समस्या उद्भवण्यास सुरुवात झाल्याचं चित्र सध्या दापोलीमध्ये पाहायला मिळतंय. दापोलीतील बाजारपेठ, कोंड परिसर आणि वाड्यांना पाणी टंचाईच्या झळा बसू लागल्यात. दापोलीतील महिलांना पाणी मिळत नाही आणि त्यामुळे महिला आक्रमक झालेल्या आहेत. महिलांनी आज दापोली नगरपंचायतला याबाबत जाब विचारत लवकरात लवकर पाणी पुरवठा सुरळीत करावा अशी मागणी महिलांनी केली आहे.
प्रेशर आम्हाला भेटत नाही, त्याचा विषय काय?
एवढा?
कोणाचा विषय आहे?
कोणालाच नाही आहे प्रेशर.
हळू बोला, सगळ्या गोष्टी हळू पण समजतात. मी तुम्हाला सांगतो.
पण किती वेळा हळू बोला सांगा, किती वेळा एक मिनिट, फोन केला, फोन केले तर फोन उचलतात का?
हो, तुम्ही तिथे फोनवर पण कशी
हे चोरटे तर बिलकुल उचलत नाही.
फोन नाही उचलत. चोरगे चोरगेचा काय संबंध?
आम्ही सांगतो.
हे जे आहे ना की आपणच हातात सगळ्यांनी घ्यायचं.
मग आम्ही काय लॉ अँड ऑर्डर हातात घ्यायची का ते सांगा.
तसं नव्हे, आपण नागरिकांनी आता आवाज उठवल्याशिवाय
प्रशासन लक्ष द्यायला तयार नाही. तुम्ही नगरसेवकांना थोडीशी आणि आपण
आता मला सांगा,
सीओ येण्यासाठी पेपरला तरुण भारतची बातमी आहे, तरुण भारतची बातमी आहे. सोळा सोळा सीओ बदलले, सेवा सीओ बदलले याचा अर्थ काय? सोळा सीओ बदलले असं तरुण भारतला आहे, याचा अर्थ काय? तुम्ही काय केलं त्याच्यावरती आम्हाला?
कधी आले तरी सुविधा हजार.
आम्ही सर्व महिला नगरपंचायतला आलो आहे. पाणी आम्हाला मिळत नाही. आज किती एक शंभर लिटर पण पाणी येत नाही आमच्याकडे. आज कंटाळा अक्षरशः येऊन. उद्यापासून आम्ही उपोषणाला बसणार इथे पाण्यासाठी. पाणी आम्हाला रेग्युलर यायला पाहिजे व्यवस्थित. कंटाळला अक्षरशः. महिला काय काम नाही धंदे नाही तर पाणी आहे, पाण्यासाठी इथे यायचं का?
किती दिवस पाणी येत नाही?
किती दिवस नाही आलं ते सांगायचं. आठ दिवस झाले पाणी नाही.
पंचायत में इसलिए आए कि हमको पानी अजीबात बिल्कुल मिलता नहीं, इसलिए हमको क्या पानी की बहुत प्रॉब्लम है, इसलिए हम नगर पंचायत में आए.
कितने दिन पानी नहीं आता है?
ये काम ये महीने रोज का ऐसा चलेला, एक दिन आड़ करके पानी है, अगर हमारा वार गया तो पानी देते नहीं, फिर बोलते मशीन बिगड़ी, ये हुआ वो हुआ, कुछ भी बोलते रहते.
अभी तुमको क्या बोले उधर?
अभी उधर बोले कि हम पंद्रह दिन में सॉल्व करेंगे करके तुम्हारे.
अच्छा, तो तुमने अगर नहीं किए सॉल्व तो तुम क्या करेंगे?
हाँ, हम मोर्चा बड़ा निकालेंगे.
अच्छा, ठीक.
आम्ही दापोलीतील सर्व महिला पाण्यासाठी आलेलो आहे. पाणी आम्हाला वेळेवर देत नाही. एक तासभर पाणी देतात, ते पाणी पण व्यवस्थित आमच्याकडे येत नाही. बागू बागू करत असते पाणी. आणि दुसरी गोष्ट, लाडकी बहीण योजना आणली आहे, तशी अं, पाणी योजना पण घेऊन यायचं. हेच मी दापोली आपल्या अं, दापोलीतलं सगळं हे सहकार्य केलं पाहिजे. सहकार्याशी आम्ही सहमत राहू, नाहीतर आम्ही इथे येऊन अं, आंदोलन करू करू शकतो किंवा आम्ही दापोलीवर अख्खे मो- मोर्चा काढू शकतो. नगरपंचायतमध्ये आम्ही व- आम्ही मजुरीला जाणारी लोक नगरपंचायतमध्ये येऊन आम्हाला काही मजुरी देणार नाही आहेत. आम्हाला आमची मजुरी करण्यासाठी जाणं जरुरी आहे. तर आम्हाला सकाळी सातला पाणी आलं पाहिजे.
आत्ता दापोलीच्या सगळ्या महिला आल्या होत्या पाण्याच्या संदर्भात. तर अ, आपल्या इथे एक मेन म्हणजे सी ओ आज येणार होते, पण आज काही कारणास्तव आले नाहीत. तर हा जो पाण्याचा प्रश्न आहे तो आपण सी ओंना सी ओंना घेऊन बसून आपण सोडवण्याचा प्रयत्न करू, म्हणजे सोडवूच, प्रयत्न नाही, सोडवू. आणि अ, वीज पुरवठा कमी जास्त दाबाने होत असल्यामुळे इथे पाण्याचा प्रॉब्लेम खूप होत आहे. आणि एम एस सी बीमध्ये आपण अ, बोलून याचं पाण्याच्या संदर्भात अ, म्हणजे आपण पाणी आठ दहा दिवसात, पंधरा दिवसात रेग्युलर करण्याचा नक्कीच आम्ही प्रयत्न करू. जे व्होल्टेज आहे ते कमी जास्त होतं, जास्त झालं की पंप उडतोय. आणि आपल्या इथे प्रत्येक वेळेला पाणी देण्यासाठी म्हणजे पाणी ओढायला सुद्धा पंप लागतो आणि अ, पाणी पुरवठा करण्यासाठी सुद्धा पंपिंग जरुरी असतं, त्याला सुद्धा व्होल्टेज व्यवस्थित असायला लागतं, लाईट व्यवस्थित असायला लागतो. असं ते सुद्धा आम्ही आत्ता अ, एक मीटिंग करू बसून सगळे सन्मान सन्माननीय सदस्य वगैरे, आणि मग अ, होईल लवकरात लवकर पाण्याचा प्रश्न सो सोडवण्यात येईल दापोलीकरांच्या. अ, जे वरिष्ठ आहेत त्यांनी सांगितलेलं आहे की तिथे ट्रान्सफॉर्मर वेगळा बसवायला लागेल त्याच्यासाठी.
ते कधीपर्यंत बसवून घेणार किंवा कसं काय काय?
ते आता काय म्हणते, सी ओ आज येणार होते पण काही कारणास्तव ते आल आले नाही आहेत. त्यांच्याशी बोलणं करून लवकरात लवकर होईल ते.
जर पाणी नाही मिळालं तर आम्ही उपोषण करणार असल्याचं महिलांनी सांगितलंय. गेल्या आठ दिवसांपासून पाणी येत नसल्यानं महिला आक्रमक झालेल्या आहेत. सलीम रकांगे, Kokan katta news, Dapoli, Ratnagiri.